शिवसेना शिंदे गटाच्या यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी यांच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठान संस्थेच्या नावे आयकर विभागानं नोटीस बजावली होती. भावना गवळी यांना akola येथील आयकर विभागात स्पष्टीकरण देण्यासाठी पत्र पाठवण्यात आलं होतं. दरम्यान त्यांच्या प्रतिनिधींनी आयकर विभागाच्या कार्यालयात आपलं स्पष्टीकरण सादर केलंय. भावना गवळी यांना akola येथील आयकर विभागात स्पष्टीकरण देण्यासाठी पत्र पाठवण्यात आलं होतं. या अनुषंगानं भावना गवळी यांना सव्वीस कोटी रुपयांच्या रोख रकमेचा हिशोब मागवण्यात आला. akola येथील आयकर विभागाच्या कार्यालयात या संदर्भात भावना गवळी यांच्या प्रतिनिधींनी आपलं स्पष्टीकरण दिलं आहे. मात्र आपल्या स्पष्टीकरणात त्यांनी काय म्हटलं आहे याचा खुलासा झाला नाही. त्यांचे प्रतिनिधी म्हणून आलेल्या व्यक्तींनी कोणतीही प्रतिक्रिया न देता पळ काढला.